तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची आतापर्यंतची सगळ्यात मोठी आणि महत्त्वपूर्ण नवीन ऑफिशियल अपडेट समोर आलेली आहे. तर अपडेट काय आहे की जानेवारी 2025चे पैसे सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये पाठवण्यात आलेले आहेत. आता भरपूर बहिणींच्या खात्यात पैसे आलेले आहेत आणि अशा भरपूर बहिणी की त्यांना पैसे आलेलेच नाही आहे. जर तुम्हाला पैसे आले असतील आणि नसतील तरी तुम्हाला हा व्हिडिओ पाहायचा आहे. पैसे आलेले असतील तरी पाहायचा आहे आणि नसतील आलेले तर सगळ्यांसाठीच हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, त्यामुळं सर्वांना ही रिक्वेस्ट आहे. आता महत्त्वाचं म्हणजे ज्या बहिणींना जानेवारीचा हप्ता मिळालेला नाही आहे आणि आतापर्यंत राहिलेले सर्व हप्ते मिळालेले नाही आहे, म्हणजे आतापर्यंत काहीच मिळालेलं नाही आहे, एक रुपयासुद्धा मिळालेला नाही आहे, तर अशा बहिणी ज्या काही आहेत अशा बहिणींसाठी सुद्धा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तर राहिलेल्या बहिणींना कधी पैसे भेटणार आहेत आणि तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे येण्यासाठी तुम्हाला असं काय काम करायचं आहे की जेणेकरून तुम्हाला डायरेक्टली पैसे बँक खात्यामध्ये येतील, तर सर्व बहिणींसाठी हा व्हिडिओ आहे. सगळ्यांच्या खात्यात पैसे पाठवले, जर नसतील आले तर हे एक काम करा, 5 मिनिटाच्या आत तुमच्या बँक खात्यात पैसे डिपॉझिट होतील. तर बघा, संपूर्ण माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला पहिलेच आणि पटकन आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट लाडकी बहीण योजनेचे सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. त्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा. आता बघा, जी काही महत्त्वाची अपडेट आहे ती सगळ्याच बहिणींसाठी असणार आहे. आता बघा, महत्त्वाचं म्हणजे ज्या बहिणींना पैसे मिळालेले आणि ज्यांना नाही मिळालेले अशा सर्वांसाठी मी तुम्हाला बोललो होतो की लाडक्या बहीण योजनेचे पैसे शनिवारपासून, महत्त्वाचं म्हणजे आज रोजी या ठिकाणी सोमवार आहे आणि शनिवारपासूनच सगळ्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे वरून पाठवले, परंतु अशा भरपूर बहिणी की त्यांना एकही रुपया आलेला नाही आहे जानेवारीचा हप्ता. मग आता तुम्हाला काय काम करायचं आहे आणि अशा कोणत्या बहिणी आहेत, आता काही जिल्ह्यांमध्ये पैसे पाठवलेत आणि काही जिल्ह्यांमध्ये पाठवले नाही आहे असा सुद्धा भरपूर बहिणींचा प्रश्न होता, ते पण मी व्हिडिओच्या पुढे तुम्हाला क्लिअर करून देणारच आहे. आता बघा, काहींना आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मी हे बोललो होतो की तुम्हाला 1500 रुपये आता भेटत आहेत आणि 1500 रुपये तुम्हाला मार्च महिन्यापर्यंत भेटतील. मार्च महिन्यामध्ये म्हणजे मार्च नंतर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचं अमाऊंट या ठिकाणी 2100 रुपये भेटेल. आता बघा, तुम्हाला 1500 रुपये जानेवारीचा तर हप्ता भेटणार आहे, परंतु गॅस सिलेंडरचे 800 ते 900 रुपये तुमच्या बँक खात्यात तुम्हाला भेटणार आहे आणि ते पैसेसुद्धा या पैशांना जॉईन असणार आहे. म्हणजे लाडक्या बहीण योजनेचे पण आणि गॅस सिलेंडर म्हणजे अन्नपूर्णा योजनेचा ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांना 800 ते 900 रुपये ते भेटणार आहे.
तर असे तुम्हाला या ठिकाणी 2400 रुपये बँक खात्यामध्ये तुमच्या डिपॉझिट होणार आहे. सर्व माता बहिणींसाठी ही गुड न्यूज आहे. तर 2000 या ठिकाणी 400 रुपये आता कोणत्या बहिणींना भेटेल, कधी भेटेल, काय करायचं आहे तुम्हाला याच्यासाठी ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, लाडक्या बहीण योजनेचं अमाऊंट पाठवण्यात आलेलं आहे, ते टप्प्याटप्प्याने तुमच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी क्रेडिट होत आहे पैसे, ते टप्प्याटप्प्याने सर्व्हरनुसार येत आहे. कोणत्या बहिणींना येत आहे? ज्यांना अगोदर रेग्युलर हप्ते भेटलेले आहेत आणि ज्या बहिणींचा फॉर्म व्यवस्थित आहे, ज्या बहिणींचा फॉर्म व्यवस्थित आहे अशा बहिणींना पैसे येत आहे. आता महत्त्वाचं म्हणजे काही बहिणींना पैसे का बरं येत नाही त्याचं कारण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आता बघा, जे काही तुमची समजा जी लाडक्या बहीण योजनेची पॉलिसी काय आहे, म्हणजे त्याचे नियम तुम्हाला माहिती आहे की चारचाकी कार वगैरे हे तुम्हाला माहिती आहे की नको पाहिजे. त्याच्यानंतर तुमची वर्षाची इन्कम 2.5 म्हणजे 2.5 लाखापेक्षा जास्त नको पाहिजे. हे कारणं झाले रेग्युलर. आता मी याच्यामध्ये नवीन मुद्दा समोर आलेला आहे, नवीन महत्त्वाचं कारण समोर आलं आणि ते कारण तुम्हाला मी सांगतो की भरपूर अशा बहिणी त्यांनी फॉर्म भरला, त्यांची प्रोसेस ओके आहे, परंतु त्यांच्याकडनं चूक झाली की त्यांचा जो काही या ठिकाणी आधार नंबर आहे आणि जी काही त्यांनी माहिती दिलेली आहे त्याच्यामध्ये त्यांच्याकडनं चूक झाली आहे. आता तुम्ही या ठिकाणी ज्यावेळेस फॉर्म भरला त्यावेळेस तुम्ही दिली ती बरोबर आहे, परंतु जो त्या ठिकाणी काम करत होता ऑनलाईन सेंटरवाला त्याने त्या ठिकाणी चुकीची माहिती टाकलेली आहे. आणि अशा भरपूर बहिणी आहेत की त्यांची माहिती चुकीची असल्या कारणामुळे या ठिकाणी त्यांना पैसे आलेले नाही आहे, म्हणजे त्यांना पैसे आले पण नाही आहे, म्हणजे अगोदरचे पण हप्ते आले नाही आहे आणि आताचे सुद्धा पैसे आलेले नाही आहे. अशा भरपूर बहिणींना की त्यांची माहिती चुकीची असल्यामुळे त्यांना पैसे आलेले नाही आहे. मग हा या ठिकाणी मोठा घोळ झालेला आहे. म्हणून आपल्या ज्या काही लाडक्या बहिणी आहेत तर त्यांना पैसे येत नाही आहे लाडक्या बहिणी योजनेची. आता बघा, भरपूर अशा बहिणींसोबत प्रकार झालेला आहे, त्याच्यामुळे अगोदर तुम्हाला जर पैसे नसतील आलेले तर तुम्ही ही माहिती चेक करा की तुमचा आधार नंबर असो किंवा नाव असो किंवा बँक डिटेल असो किंवा कुठल्याही प्रकारची तुमची जी काही माहिती आहे ती पूर्णपणे अजून वेळ काढून तुम्हाला चेक करायची आहे. ती चेक करा, ती बरोबर असेल तर पैसे येतील. आता काही बहिणींना या ठिकाणी हे सगळं बरोबर असून सुद्धा पैसे आलेले नाही आहे. आता तुमचा जर जो काही फॉर्म आहे, आता समजा ज्यावेळेस छाननी होती त्यावेळेस तो जर अप्रुव्हल असेल तर तुम्हाला पैसे भेटतील, नाही तर तुम्ही फॉर्म भरलेला आहे आणि तुम्हाला माहितीच नाही की तो अप्रुव्हल आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे असं काय काम करायचं आहे की जेणेकरून लगेच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे डिपॉझिट होतील. बघा बहिणींनो, हाच महत्त्वाचा मुद्दा आहे. तुमचं आधार लिंकिंग असेल तर बँक खात्यामध्ये लगेच तुमच्या पैसे या ठिकाणी डिपॉझिट होणार आहेत, म्हणजे क्रेडिट होणार आहेत. भरपूर बहिणींना माहिती नाही की माझा आधार लिंकिंग, जर आधार लिंकिंगच नाही आहे तर पैसे येणार कुठून आहे? मग हा महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे. अगोदर आधार लिंकिंग करा, त्याच्यानंतर सर्व बँकांची असो किंवा या ठिकाणी जो काही तुम्ही फॉर्म भरलेला आहे बँक डिटेल असो, तुमची वैयक्तिक माहिती असो, आधार नंबर असो, हे संपूर्ण माहिती चेक करा, तेव्हा तुम्हाला कळेल की तुम्हाला पैसे भेटणार आहेत किंवा नाही. कारण माहिती चुकली म्हणजे पैसे भेटणार नाही आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर गॅस सिलेंडरचे तुम्हाला या ठिकाणी 800 ते 900 रुपये दिले जाणार आहे. लाडक्या बहिणीचा हप्ता आहे 1500 रुपये, त्याच्यानंतर या ठिकाणी 800 रुपये गॅस सिलेंडरचे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जे काही बाकी बहिणींचे आहेत अगोदरचे राहिलेले हप्ते असे तुम्हाला 1500 रुपये, काहींचे 1500 बाकी आहे, काहींचे त्याच्या अगोदरचे बाकी आहे, तर असे टोटल पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होत आहे. काहींचे 2400 रुपये होत आहेत. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे काही जणांचे म्हणजे काही आपल्या माता बहिणींचे होत आहेत या ठिकाणी लक्षात घ्या 4400 रुपये किंवा या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे 4000 रुपये, काहींचे 4000 रुपये होत आहे. महत्त्वाचं म्हणजे काहींचे 4500 होत आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला पैसे मिळत आहे. आणि सगळ्या जिल्ह्यांमध्येच पैसे या ठिकाणी भेटत आहे का, तर सगळ्या जिल्ह्यांमध्ये भेटत आहे. तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये जा, तुम्हाला सगळ्या जिल्ह्यांमध्ये डायरेक्टली पैसे पाठवण्यात आले आहे. असं नाही की नाशिक ते नाशिकच पाठवण्यात आलेलं आहे, असं नाही की छत्रपती संभाजीनगर तर छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी सगळ्यांना पैसे पाठवले, पैसे जिल्ह्यात आलेले, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक शहरात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक विभागात, प्रत्येक गावात पैसे पाठवलेले आहे. त्यामुळं असं म्हणू नका की मी या गावात आणि मला पैसे आले नाही. सगळ्यांना पैसे पाठवले, यासाठी वेळ लागतोय. आज या ठिकाणी 6 वाजेच्या आत तुम्हाला पैसे येऊन जातील. आणि महत्त्वाचं म्हणजे आधार लिंकिंग बाकी असेल तर आधार लिंकिंग करा 5 मिनिटाच्या आत. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला 5 ते 10 मिनिटाच्या आतच पैसे येऊन जातील. I hope video लक्षात आला असेल. याच्यामध्ये काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, काही अडचण असेल तरी कमेंटमध्ये विचारा आणि ही प्रोसेस तुम्हाला करावी लागेल. तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त माता बहिणींपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला प्लीज तुम्हाला रिक्वेस्ट करतोय की जास्तीत जास्त शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.